नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विमा जमा झाले असल्याचे मेसेज सुद्धा आलेले आहेत. ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. किती रक्कम या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, तब्बल या ठिकाणी मध्यंतरी शासनाचे रब्बी आणि खरीप पीक विमाचे जी आर निघाले होते. दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत ही पीक विम्याची रक्कम त्या त्या पात्रतेनुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे आणि आता सध्या वर्ग होत आहे. शेतकरी बांधवांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती कमी रक्कम आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जास्त रक्कम त्या त्या क्षेत्रावरती हा पीक विमा मंजूर झालेला असतो आणि त्याच्यानुसारच शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळतो. तर चौसष्ट लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विम्याची रक्कम आता जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे आणि दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. आता काही शेतकऱ्यांना प्रश्न असा आहे की आणखीन माझ्या खात्यावरती एक रुपया पण आलेला नाही. तर लक्षात ठेवा, जर तुम्ही पीक विम्यासाठी पात्र असाल तर कालपासून सुरुवात झालेली आहे. आज, उद्या, परवा किंवा आठवडाभरात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. आता पीक विम्यासाठी तुम्ही पात्र आहात किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं, पीक विम्याच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी तुमच्याकडे पॉलिसी स्टेटस किंवा ॲप्लिकेशन स्टेटसचं एक ऑप्शन असेल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला आतमध्ये जो पीक विमा भरलेली जी पावती आहे त्याच्यावरती पॉलिसी क्रमांक असतो आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचं पॉलिसी क्रमांक टाकून स्टेटस पाहू शकता आणि त्या ठिकाणी अप्रूव्हल असेल तर नक्कीच तुम्हाला आज उद्या या तीन चार दिवसामध्ये सर्व पीक विमा हा मिळून जाईल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.